आज आपण जाणून घेणार आहोत हृदय आरोग्यासाठी टाळायच्या 5 सवयी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडीच्या मालिकेत आपणास ठाऊक आहे का? आजचा विषय आहे हृदय आरोग्य आणि त्या संदर्भातील महत्त्वाच्या 5 सवयी ज्यांना टाळणे आवश्यक आहे. आपल्या जीवनशैलीत काही सवयी हृदयासाठी अतिशय हानिकारक ठरू शकतात, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. चला तर मग जाणून घेऊया या सवयी आणि त्यांचे परिणाम. 1. अतिमिठाचे सेवन. आपल्या खाद्यपदार्थांमध्ये आपण अनेकदा मीठ जास्त प्रमाणात घेतो, मग तो तिखट पदार्थ असो की मिठाचा वापर. पण हे लक्षात ठेवा, जास्त मीठ खाल्ल्यास रक्तदाबाची समस्या निर्माण होते, जी हृदयासाठी धोकादायक आहे. मिठामुळे शरीरात पाणी साठते, ज्यामुळे रक्तवाहिन्यांवर ताण येतो. रक्तदाब वाढल्यावर हृदयावर जास्त कामाचा भार पडतो, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. तुम्हाला तुमच्या दैनंदिन आहारात मीठ कमी करायचं असेल तर तयार पॅकेज फूड, कॅन्ड्स फूड आणि जास्त तिखट खाद्यपदार्थ टाळा. घरच्या जेवणातही कमी मीठ वापरण्याचा प्रयत्न करा. 2. धूम्रपान व तंबाखू सेवन. धूम्रपान हा हृदयविकाराचा सर्वात मोठा धोका आहे. सिगरेटमधील विषारी पदार्थ हृदयाच्या रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवतात. धूम्रपान केल्याने रक्तवाहिन्यांमध्ये रक्ताच्या गुठळ्या म्हणजेच ब्लड क्लॉट्स निर्माण होतो, ज्यामुळे रक्तप्रवाह कमी होतो. त्यामुळे हृदयाला पुरेसा रक्तपुरवठा होत नाही आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. जर तुम्ही धूम्रपान करत असाल तर आजच त्यावर नियंत्रण आणा. आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे आणि तंबाखू सेवन पूर्णपणे सोडणे हाच सर्वोत्तम मार्ग आहे. 3. जास्त चरबीयुक्त आणि तळलेले अन्न. आपल्या दैनंदिन जेवणात तेलकट आणि तळलेले पदार्थ फार प्रमाणात असणे हृदयासाठी हानिकारक आहे. अशा अन्नामुळे आपल्या शरीरात खराब कोलेस्ट्रॉल वाढतो, जे रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा आणतो. LDL म्हणजेच खराब कोलेस्ट्रॉल वाढल्याने धमन्यांमध्ये रक्ताच्या गुठळ्या म्हणजेच ब्लड क्लॉट्स तयार होतो, ज्यामुळे रक्ताचा प्रवाह कमी होतो. अशा अन्नामुळे वजनही जास्त होते, जे हृदयावर अतिरिक्त ताण आणते. तेलकट अन्न टाळा आणि संतुलित आहार घ्या. धान्य, फळं, भाजीपाल्यांचा वापर वाढवा. हृदय स्वास्थ्यासाठी ओमेगा-3 फॅटी ॲसिडचे सेवन करण्याचा सल्ला दिला जातो, जे मासे, हिरव्या पालेभाज्या जसे की पालक, सोयाबीन आणि राजमा, अळशीचे तेल, सोयाबीनचे तेल आणि बदाम यामध्ये मिळतात. 4. व्यायामाचा अभाव. आपल्या जीवनशैलीत व्यायामाचा अभाव हृदयासाठी फार घातक आहे.
नियमित व्यायाम केल्याने रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात आणि रक्तदाब नियंत्रित राहतो. व्यायामामुळे शरीरातील चरबी जळते, रक्तप्रवाह सुधारतो आणि हृदयाची ताकद वाढते. मात्र जर आपण बसून राहणारी जीवनशैली स्वीकारली तर हृदय आजारांचा धोका वाढतो. दररोज किमान 30 मिनिटे चालणे, धावणे किंवा पोहणे किंवा योगा करणे आरोग्यासाठी उपयुक्त असते. व्यायाम हळूहळू सुरू करा आणि नियमितपणा ठेवा. 5. तणाव व मानसिक दबाव. आजच्या गतिमान जगात तणाव हा अनेकांचा साथी आहे, पण तणावामुळे रक्तदाब वाढतो आणि हॉर्मोन्स अनियंत्रित होतात, जे हृदयावर खराब परिणाम करतात. तणावामुळे हॉर्मोनल बदल होऊन हृदयाच्या कार्यात अडथळा येतो. दीर्घकालीन तणावामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्यांवर नकारात्मक परिणाम होतात. तणाव कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम, अधिक झोप आणि मनोरंजनाचे तंत्र वापरा. तुमच्या दैनंदिन जीवनात आनंद आणि विश्रांती फार गरजेचे आहे. तर मित्रांनो, हृदय म्हणजे शरीराचा महत्त्वाचा अवयव आहे आणि त्याचं आरोग्य टिकवण्यासाठी या 5 सवयी टाळणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही या सवयींपासून दूर राहून निरोगी जीवनशैली स्वीकारली तर नक्कीच तुमचं हृदय निरोगी राहील. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रश्नांनी आणि अभिप्रायांनी कॉमेंट करा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन मजेदार आणि माहितीपूर्ण गोष्टीसह. तोपर्यंत सुरक्षित रहा आणि शिकत रहा. धन्यवाद.